गर्वाने मिरवलेली नजर, मोजकं बोलणं, पण पडद्यावरती आला की व्यक्तिमत्वात एक आगळीच झळाळी, ही ओळख आहे एका अशा अभिनेत्याची ज्याच्या प्रत्येक हालचालीत आत्मविश्वास ठासून भरलेला आहे. त्याचा अभिनय केवळ संवादामध्ये नाही तर डोळ्यातून, शरीराच्या भाषेतून आणि दृश्यामधून अनुभवता येतो. पारंपरिक नायकाच्या चौकटीत फीट बसत असूनही तो त्याच्या प्रत्येक भूमिकेत काहीतरी नवीन घेऊन येतो. कधी ग्रामीण भागातील थेटपणा, तर कधी शहरी तरुणाचा ठामपणा, तर कधी एखाद्या ऐतिहासिक युद्धाची सगळीच जबाबदारी. त्याच्या प्रत्येक भूमिकेत एक ऊर्जा असते जी प्रेक्षकांपर्यंत थेट पोहोचते. आता एवढं कौतुक करतोय म्हटल्यानंतर हा अभिनेता नेमका आहे तरी कोण, तर हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तंत्रज्ञान आणि भव्यतेचा जबरदस्त वापर करताना तो भूमिकेचा आत्मा कधी विसरत नाही. त्यांचे नृत्य हे दृश्यातून उभ्या राहणाऱ्या लयबद्धतेचं उदाहरण आहे आणि त्याचा ॲक्शन स्टाईल्स ही कधी सुसंस्कृततेची तर कधी धाडसाची कथा सांगत असते. अभिनयाच्या वाटचालीत त्याने केवळ आपल्या नावावरती नाही तर सातत्य, मेहनत आणि प्रामाणिकपणावरती विश्वास ठेवला. भारतीय चित्रपटसृष्टी ही एक अशी रंगभूमी आहे जिथे अनेक चेहरे झळकतात, काही चमकतात, पण काही चेहरे मात्र फार थोड्याच काळासाठी चमकतात. पण एक असा चेहरा जो काळाच्या पुढे जात स्वतःचं एक स्वतंत्र वलय निर्माण करतो. Ram Charan हा असाच एक अभिनेता ज्याने फक्त आपल्या वडिलांची म्हणजेच मेगास्टार चिरंजीवी यांची ओळख न वापरता स्वतःची एक भक्कम ओळख निर्माण केली. तो आज केवळ दक्षिणेचा अभिनेता राहिलेला नाही तर अखिल भारतीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ओळखलं जाणारं नाव बनलंय. अशा या जिद्दी, प्रयोगशील आणि शिस्तबद्ध कलाकाराचं नाव अर्थात Ram Charan. दोन हजार सात मध्ये आलेल्या चिरुता या चित्रपटातून पदार्पण करताना रामचरणने फार अपेक्षा न बाळगता काम सुरू केलं होतं. पण पहिल्याच चित्रपटात त्याने दाखवलेली शारीरिक तंदुरुस्ती, ॲक्शन सीन्समधील नैसर्गिकता आणि अभिनयातील धारदारपणा पाहून प्रेक्षक चकित झाले. ही केवळ सुरुवात होती. खरं यश त्याच्या वाट्याला आलं ते म्हणजे मगधीरा या राजामौली यांच्या ऐतिहासिक भव्यदिव्य चित्रपटातून. पुनर्जन्म, प्रेम, युद्ध आणि त्याग यांची कहाणी मांडणाऱ्या या सिनेमाने दक्षिणेत एक नवा ट्रेंड निर्माण केला आणि Ram Charan एक मेगास्टार ठरला. पुढील काळात त्याने केवळ कमर्शियल हिट्सच दिल्या नाहीत तर वेगवेगळ्या व्यक्तिरेखा साकारत आपल्या अभिनय क्षमतेचा विस्तार केला. रंगस्थलम हा त्याच्या कारकिर्दीतला मैलाचा दगड मानला जातो. या सिनेमात त्याने एक श्रवणशक्ती नसलेल्या ग्रामीण युवकाची भूमिका इतक्या प्रामाणिकपणे साकारली की प्रेक्षकांनी त्याच्या डोळ्यातून संवाद वाचले. त्या भूमिकेत तो फक्त अभिनय करत नव्हता तर तो त्या व्यक्तिरेखात जगत होता. रामचरणची एक खासियत म्हणजे तो प्रत्येक भूमिकेसाठी स्वतःला झोकून देतो. त्याचं शरीर सौष्ठव, डान्समधील कमालीचा कंट्रोल, एक्सप्रेशनमधील सजीवता आणि संवादफेकीतील ताकद हे सगळं त्याला एक परिपूर्ण स्टार बनवतं.
त्याच्या प्रत्येक लुकमध्ये एक नवा प्रयोग असतो. केवळ हिरो म्हणून नाही, तर कलावंत म्हणूनही तो दिवसेंदिवस परिपक्व होत चाललेला आहे. रामचरणचा खरा जागतिक ठसा उमटला तो आर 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 या महाकाव्यावरून. एस एस राजामौली दिग्दर्शित आणि एन टी आर ज्युनियर सोबत काम करत असताना त्यांनी अल्लुरी सीताराम राजू ही ऐतिहासिक व्यक्तिरेखा अशा पद्धतीने साकारली की प्रेक्षकांनी फक्त सिनेमा अनुभवला नाही, तर एक त्यातला लढा आणि एक इतिहास जणू पुन्हा एकदा जगला. नाटू नाटू हे गाणं ऑस्कर मिळवून गेलं, पण त्यामागचं घामगट नृत्य, तालबद्धता आणि मेहनत ही सगळी ram charan आणि त्याच्या सहकलाकाराच्या समर्पणाने सिद्ध झाली होती. या चित्रपटानंतर ram charan यांचं नाव हॉलिवूडच्या गल्लीबोळातही तितकंच ओळखलं जाऊ लागलं. व्हॅनिटी फेअर, त्याच्यानंतर व्हरायटी यांसारख्या मासिकांमध्ये त्याच्या मुलाखती छापल्या जाऊ लागल्या. गुड मॉर्निंग अमेरिका यासारख्या अमेरिकन कार्यक्रमात तो पाहुणा म्हणून गेला, ही एक अभिमानास्पद बाब होती. हां, पण ती अभिमानास्पद बाब म्हणजे केवळ दक्षिण भारतीय अभिनेत्यांसाठीच नाही, तर संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीसाठीची होती. रामचरणच्या आगामी चित्रपटांमधील सर्वाधिक चर्चेत असलेला चित्रपट म्हणजे गेम चेंजर. दक्षिणेतील दिग्दर्शक शंकर आणि ram charan यांची ही पहिलीच जोडी असून या चित्रपटाने प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण केली होती. हा चित्रपट केवळ एक मनोरंजनात्मक सिनेमा नाही, तर समाज, राजकारण आणि नायकत्व यावरती भाष्य करणारा गंभीर आशय असलेला थ्रिलर आहे. या चित्रपटात ram charan एक निडर आणि लोकहितासाठी झगडणाऱ्या सरकारी अधिकाऱ्याची भूमिका साकारत होता. राजकीय व्यवस्थेतील भ्रष्टाचार, सत्तेचा गैरवापर आणि सामान्य जनतेचं दुःख या सगळ्यांविरोधात उभा ठाकणारा एक सजग आणि जिद्दी नायक या रूपात ram charan आपल्याला दिसला. विशेष म्हणजे या भूमिकेसाठी रामचरणने केवळ अभिनयच नव्हे, तर शारीरिक आणि मानसिक तयारीही प्रचंड मेहनतीने केली होती. त्याच्या शरीर सौष्ठवात दिसणारी ती काटेकोर घडण, डोळ्यातील ती लढाऊ ज्वाला आणि संवादफेकीतील ती आत्मविश्वासपूर्ण ठामपणा हे सगळं काही त्याच्या परिपक्व अभिनयाची साक्ष देत होतं. रामचरणच्या Peddi चित्रपटाने संपूर्ण भारताचं लक्ष वेधून घेतलंय. या सिनेमात तो एका ग्रामीण पार्श्वभूमीतील खेळाडूची भूमिका साकारतोय. कुस्ती आणि क्रिकेट या दोन्ही खेळांमध्ये त्याचं प्रभुत्व दाखवलं जातंय. त्यासाठी त्याने एकदम वेगळा लुक घेतलाय. वाढलेली दाढी, लांब केस, नाकात रिंग आणि जुन्या काळातील बॅट. चाहत्यांसाठी हा लुक एक वेगळी पर्वणी आहे. janhvi kapoor याच्या समवेत मुख्य भूमिकेत आहे. हा त्याचा पहिलाच एकत्रित चित्रपट हा त्याचा पहिलाच एकत्रित चित्रपट असल्याने दोघांची केमिस्ट्री सुद्धा चर्चेचा एक विषय ठरतोय. या चित्रपटाचे संगीत ऑस्कर विजेते ए आर रेहमान, त्यामुळे संगीताच्या बाजूनेही हा चित्रपट समृद्ध असेल यात काही शंकाच नाही. एवढंच नाही तर टी सिरीजने चित्रपटाचे संगीत हक्क तब्बल पंचवीस कोटींनी विकत घेतलाय, जे रामचरणच्या कारकिर्दीतली सर्वात महागडं डील ठरणार आहे.
अभिनयाच्या क्षेत्रात यशस्वी असतानाच रामचरणने सामाजिक कामांमध्ये देखील तितकाच सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आरोग्य, शिक्षण, अपघातग्रस्तांसाठीची सेवा, नैसर्गिक आपत्तींमध्ये मदत यामध्ये तो आणि त्याच्या फाउंडेशन्स नेहमीच सक्रिय असतात. हे दाखवतं की तो केवळ एक अभिनेता नाही, तर तो जबाबदार नागरिकही आहे. रामचरणच्या व्यक्तिमत्वात एक समजूतदारपणा आणि शांत स्वभाव आहे. तो ग्लॅमरचा भपका न मिरवता स्वतःच्या कामावरती विश्वास ठेवतो. सेटवरती तो सर्वांसोबत विनम्र, सहकलाकारांशी सुसंवाद साधणारा आणि प्रत्येक दिग्दर्शकाच्या दृष्टिकोनाचा आदर करणारा कलाकार आहे. त्यामुळे तो केवळ मास अलीप असलेला हिरो नाही, तर सगळ्यांना जवळचा वाटणारा एक चार्मिंग स्टार आहे. ram charan हा केवळ एक प्रसिद्ध घराण्यात जन्मलेला अभिनेता नाही, तर तो एक प्रयत्नशील कलाकार जो सातत्याने स्वतःला सिद्ध करतोय. त्याचा प्रवास हा एका सामान्य कलाकारापासून ते एका जागतिक चेहऱ्यापर्यंतचा आहे आणि हा प्रवास अजून थांबलेला नाही. त्याचे पाय जमिनीवर आहेत, पण डोळे आकाशाकडे आहेत, एक उंच झेप घेण्यासाठी. आज तो जेव्हा पडद्यावरती झळकतो तेव्हा प्रेक्षक फक्त चित्रपट पाहत नाही, तर एक प्रेरणा अनुभवतात आणि हेच आहे रामचरणचं खरं यश. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.